महाराजांची शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालिली असताना दरबारी पुसती बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे अली आदिलशाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. अन त्यानं इडा उचलला. नवतेच अफजल खान, आ नवतेच अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. हर हर बा सुहाना, कौतिक झालं दरबाराचं. खान निघाला मोठ्या गुरमीत, त्याच घोडदड पायदड फौजा फाटालई बक्कळ, अंगी हत्तीचं बळ, पाहणारा कापी चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिडी ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपटणार, काय लढवावा हुन्नर. चिंतेत पंत सरदार, असा त्यो वाघिणीचा त्यो छावा, आ असा त्यो वाघिणीचा त्यो छावा. गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडा सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, आ प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. अन ध्यास नाही जाणीव शक्तीची, अन ध्यास नाही जाणीव शक्तीची, अन करील काही कल्पना युक्तीची, हाजी जी जी, अन करील काही कल्पना युक्तीची, हाजी जी जी. खानाच्या भेटीसाठी, खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. अन अशा या शामियानात खान डोलत डुलत आला, खान डोलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून खान म्हणतो कसा, खान हाक मारितो सरी, खान हाक मारितो सरी, रोखून नजारा गैरी, जिरा जिर र जी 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 जिरा जिर र जी जी जी.
खानान राजाला आलिंगन दिलं अन दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कट्टारीचा वार त्याने केला, कट्टारीचा वार त्याने केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला. चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला. खान बाडल्या इतक्यात महाराजानं पोटामध्ये बिचा खोपिसीला, पोटामध्ये बिचा खोपिसीला. वाघ्यानं कसा मारा केला, वाघ्यानं कसा मारा केला. टरा टरा फाडलं पोटाला, तडा गेला अफजल खानाचा कोतळा बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी जी. छत्रपती महाराज की जय.